नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknown Farmer 1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, हा जो आपला 3.5 एकराचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये सोयाबीन तूरचा हा प्लॉट आहे आणि आपण याच्यामध्ये पहिली फवारणी, दुसरी फवारणी आणि शेवटची कोराजनची, जे FMC कंपनीचं कोराजन आहे त्याचीसुद्धा फवारणी केली होती. परंतु आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट भेटला नाही आहे. कारण आता तुम्हाला दाखवतो की फवारणी करून साधारणतः 4-5 दिवस झाले आणि आपल्या शेंगा तुम्ही बघू शकता की सोयाबीनच्या शेंगा जेमतेम भरण्याच्या अवस्थेत आहे. इथे जर तुम्हाला दाणा मी दाखवला तर हे भरण्याच्या अवस्थेत आहे. कुठं कुठं दाणा छान भरला आहे, तुम्ही बघू शकता की आता हा पोसावेल अजून, परंतु दाणे जी प्रक्रिया आहे ती दाण्यांची प्रक्रिया झालेली आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता की दाण्यांची प्रक्रिया झाली आहे. परंतु जर आता प्लॉटमध्ये जर बघितलं आतमध्ये तर बऱ्याच ठिकाणी ज्या अळ्या आहेत अजून जिवंत आहेत किंवा त्या पूर्णपणे मेल्या नाहीत. आता इथंच मी बघितलं की इथं आता दिसते का, पुन्हा एकदा आपण पाहू. हां, इथं बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवतो की इथं ही अळी तिने सोयाबीनची पूर्ण एक शेंग फस्त केलेली आहे मित्रांनो. म्हणजे आता प्लॉटमध्ये अजून कित्येक ठिकाणी असतील हे माहिती नाही, परंतु आता संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला पुन्हा मी दाखवण्याचा प्रयत्न करतो की कोराजनचं आपल्याला माहिती आहे की 21 दिवस काम करते आणि आपण FMC कंपनीचं कोराजन वापरलेलं आहे. आणि सगळ्या शेतकऱ्यांना आपण सांगितलंसुद्धा होतं की डुप्लिकेट कोराजन वापरू नका, FMC कंपनीचं चांगलं कोराजन वापरा. ते वापरल्यानंतरही आपल्याला रिझल्ट भेटला, परंतु असा लाँग जो रिझल्ट आहे तो भेटलेला नाही. आता इथं बघू शकता की त्याचा कोश खालून, आता मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो की याचा कोश आहे, दुसरी अळी तिथेच आहे, इथं बघा हा, आणि त्या कोशात दुसरी अळी अजून जिवंत आहे. म्हणजे आता आपण एकतर चौथी फवारणी घेऊ शकत नाही, कारण ऑलरेडी आपल्याला 3 फवारणीमध्येच भरपूर खर्च झाला आहे. पहिली गोष्ट तर याच्यावरती यावर्षी कुठलाच रोग नव्हता, पानं खाणाऱ्या अळीचा रोग होता, बाकी कुठलाही नाही. आणि तरीही आपण पहिली फवारणी घेतली जेव्हा ती अळी आपल्याला दिसली, त्यानंतर दुसरी फवारणी फुलावस्थेमध्ये आपण चांगल्या प्रकारे घेतली आणि तिसरी स्ट्रॉंग फवारणी घेतली, तरीसुद्धा बऱ्याच प्रमाणात आपल्याला असा हा रोग आढळून आला आहे. नाहीतर प्लॉटमध्ये दुसरं असं कुठलंच नाही आहे रोगाचं कारण. आता असे कित्येक झाडं आहेत ते जर बघितले तर इथं बघा, पुन्हा इथं 2 शेंगा आपल्याला तशाच दिसत आहे की त्या खाल्लेल्या आहेत. म्हणजे आपलं भरपूर नुकसान ह्यामध्ये सद्य परिस्थितीमध्ये दिसायला लागलेलं आहे. और जर आपल्याला याच्यामध्ये अजून एक फवारणी घ्यावी लागली तर आपल्याला घ्यावंच लागेल, जर असंच जर नुकसान आपल्याला जास्त प्रमाणात दिसलं तर. तसं पाहिलं तर प्लॉट छान पद्धतीने आपण सगळे व्हिडिओ याच्यामध्ये टाकलेले आहेत की कशा प्रकारे आपण पहिली फवारणी, दुसरी फवारणी, तिसरी फवारणी, तणनाशक असो, कीटकनाशक असो, ह्या सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत. त्यामध्ये आपण वाढ, कुठं कमी वाढ, कुठं जास्त वाढ किंवा कुठला रोग आहे का, ह्यासुद्धा गोष्टी आपण टाकलेल्या आहेत. परंतु आत्ता आपण जेव्हा बघितलं तर ह्या गोष्टी आपल्याला इथं आढळून आल्या, त्यामुळे आपण व्हिडिओच्या माध्यमातून इथं बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सोयाबीन तसं पाहिलं तर लाग वगैरे चांगला आहे, वाणी वगैरे पण आता काही खाते का हे सुद्धा माहीत नाही. तर वाणी आपल्याला आढळली, जी मोठी वाणी. हाच एक भीतीचं वातावरण आहे. तर इथं पुन्हा ही अळी आहे की काय आहे बघा इथं, म्हणजे अशा अजून अळ्या अशा जिवंत दिसत आहे. तर आता तुम्हाला जर याच्याबद्दल अजून काही माहिती असेल तर कमेंटच्या माध्यमातून सांगा की फवारणी करावी की नाही करावी, कारण आत्ता जेमतेम 15 दिवसामध्ये आता ही सोयाबीन वाळायलाच सुरुवात होईल, कारण 15 दिवस ही आता घेईल. शेंगा कुठंच फुल नाही आहे, शेंगेत रूपांतरित झालेले आहे. आणि आता इथं पुन्हा बघा, इथं नाही आहे, मला असं वाटलं तिथं आहे, पण लाग वगैरे असं चांगलं आहे सोयाबीनला, परंतु रोगाचीच ही एक भीती आहे. आता कित्येक शेतकरी तर सांगतात की एकही फवारणी नाही. आता इथं 3 फवारण्या घेऊन सुद्धा रोग आपल्याला दिसत आहे. आता इथं पुन्हा कुठल्या रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे तर हे सोयाबीन असे खाली बसलेत. आता ह्या रोगाचा प्रादुर्भाव नाही आहे. वरनं जेव्हा पाऊस पडला असेल तर तो डायरेक्ट इथं टप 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 या एवढ्या एरियामध्ये पडला असेल, म्हणून हे सोयाबीन पूर्ण असं खाली वाकलं आहे, झुकलं आहे. पुन्हा आपण प्लॉटमध्ये बघण्याचा प्रयत्न करू की रोग आता म्हणजे विश्वास कुठल्या याच्यावर ठेवा, कारण महागाचं आपल्याला 150 ते 160 रुपये पंप पडला तो, आणि सगळे आपण प्रायोगिक तत्वावरच केलं आहे. यामध्ये कुठलंच दुमत नाही की कोणी काय कोणी काय. तर कोराजन सगळ्यांना माहिती आहे की कोराजनचा रिझल्ट सगळ्यात बेस्ट आहे, त्यामुळे आपण कोराजनच वापरण्याचा निर्णय घेतला, तरीही आपल्यामध्ये हे अळीचं प्रमाण इथं दिसत आहे. पुन्हा आपण प्लॉटची पाहणी करत आहे की कशा पद्धतीने शेंगा वगैरे आहेत. तर शेंगा भरपूर आहेत, जिथं पतलं पतलं सोयाबीन आहे तिथं पण शेंगा चांगल्या प्रमाणात आहे, जिथं वाढ कमी आहे तिथं तर अतिशय चांगल्या प्रमाणात शेंगा आहे. परंतु जर अळी असेल तर अळीच आपलं कित्येक सोयाबीन फस्त करेल. त्यामुळे असं वाटते की कुठंतरी एकंदरीत फवारणी घ्यावी का? आता फवारणी घेणे जर म्हटलं तर तोंडचा खेळ नाही आहे, परत मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये आपल्याला पैसा लागेल आणि ऑलरेडी आपल्या 3 फवारण्या झाल्या, म्हणजे का 5 फवारणी घ्याव्या का हे सुद्धा कळत नाही आहे. इथं पण तुम्ही बघू शकता की कुठं कुठं खाल्लेलं आहे. थोडी लेट झाली होती फवारणी, याचाही थोडासा परिणाम असेल का काय माहिती. म्हणजे ऐन चांगल्या अवस्थेत आता पीक आहे, शेंगा कुठं कुठं चांगल्या भरलेल्या आहेत, कारण आपण याच्यामध्ये चांगलं प्रकारचं खत वापरलेलं आहे आणि ठसठस अशा शेंगा अजून भरायला वेळ आहे, म्हणजे 15 दिवसात त्या पूर्ण भरतील. 15 दिवसानंतर त्याच्या म्हणजे वाळण्याच्या अवस्थेकडे प्रारंभ होईल, कारण जेमतेम आता आजची 31 तारीख म्हणजे याला 70-75 दिवस झालेले आहेत आणि आपल्याला माहिती आहे 90 ते 120 दिवस सगळा कालावधी असतो. मग त्यानुसार जर बघितलं तर म्हणजे इतर गोष्टी सगळ्या चांगल्या आहेत, पिकाची वाढ, त्याचबरोबर एकंदरीत पीक, परंतु आत्ता हेच कळत नाही आहे की याच्यामध्ये फवारणी घ्यावी की नाही घ्यावी. फवारणी घ्यायचं म्हटलं तर भरपूर पैसा अजून याच्यामध्ये लागेल आणि तो काही तोंडचा खेळ नाही आहे. मग आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की सोयाबीनला भाव वगैरे हे इतर गोष्टी, म्हणजे आधीच जर भरपूर खर्च झाला तर मग ते पीक काय आपल्याकडे पैसे शिल्लक राहतील, हा एक महत्त्वाचा विषय. तरी तुम्ही सांगा कमेंट करून. आता इथं पुन्हा बघा की इथं पण खाली 2 शेंगा, म्हणजे नुकसान आपल्याला बरंचसं झालेलं दिसतंय आणि अळ्या जिवंत असल्यामुळे त्या बरंचसं सोयाबीन आपलं फस्त करण्याच्या मार्गावर दिसत आहे. तसंच मी फिरत आहे खाली, आता इथं जेमतेम याचा प्रादुर्भाव बराच इकडे आपल्याला दिसत आहे. इथं खाली पुन्हा एकदा इथं जर 3-4 शेंगा पडलेल्या आहेत. आता इथं अळी शोधावं लागेल आपल्याला, अळी आहे का. इथं बघा एक आत्ताच ताजं खाल्लेलं आहे, म्हणजे मग काय करावं हे सुद्धा सुचत नाही आहे. मोठ्या प्रमाणात जर अळी असेल तर आपल्याला याच्यात फवारणी घ्यावीच लागेल. सोयाबीनची अवस्था पाहिली तर सध्या छान आहे. तर असा काहीसा विषय आहे मित्रांनो. बघा तुम्ही कमेंट करा की फवारणी घ्यावीच लागेल का, किंवा मग आता जर नुकसान एवढ्या प्रमाणात होत नसेल तर आपण ते टाळू. आता ते पण समजत नाही की नुकसान अजून किती होईल, त्यानुसार काय करावं. पुन्हा एकदा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा एकदा.